मास्तर साहेब, गधडी काय नालायक हरामजादी. हा, थांब तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या बापाचा भरलाय घडा, मोठा समजतो सौताला मास्तर. तुझं गटारात घालचा शास्तर, तुझं मसणात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, अरे पैजांचा घेतोय इडा. तुला शिकवीन, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, थवा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो हो आ हा ओ हो हो आ हा, how sweet how sweet, lovely charming beauty हाय. समदे धरतील मंजूचे पाय. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Dilip. Manju Ben Manju Ben केम छो? Come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठूनचा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजराला जेव्हा नजर भिडल, झटकन माझ्या पायाच पडल. म्हणत राणी तुझ्यावर झालं फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. मग मग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. म्या मात्र गावठीच बोल, मनाची गाठ हळूच खोल. गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी त्याला म्हणा हे काय असं, लोकात उगाच होईल हस. कुंपणा पातर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. मोत्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून तबडक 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 तबडक. म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून.
दरबारी धरत्याल मुठीत टाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. ढिंचाक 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 ढिंचाक, तोरणा बलानं रांगोळ्या काढा, तोरणा बलानं रांगोळ्या काढा. त्या अशोक्याला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल, महाराज त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता न लगलग सुरीनं गर्दन तोडा. घोड्याला मास्तरला घोड्याच्या शेपट्याला बांधा आणि पालतून काढून गर्दन छाडा. महाराज म्हणत्याल भले हुशार, धाडून द्या रे घोडस्वार. <laughs> जवळ राजाचं शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला. तुझा ए तुझा ओ तुझा त तुझा न तुझा शा, तुझा ते बसकन अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळं तुझ्या चुरू चुरू जिभेला कायम चटाळ. महाराज म्हणत्या याची गर्दन तोडा. मी म्हणत जाऊ दे, गरीबाला सोडा, गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी मंजूदेवी तुला आलो शरण, आलो शरण, आलो शरण. मी म्हणन शरण आल्यावर देऊ नाही मरण, देऊ नाही मरण, देऊ नाही.